दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे सोलापूर विजापूर या महामार्गावर नांदणी येथे चेकपोस्ट असून या ठिकाणी सर्व वाहनांसाठी वेगवेगळे लेन केले आहेत. यामध्ये सुमारे दहा वर्षांपासून नांदणी येथे चेकपोस्ट सुरू करण्यात आला आहे. तेव्हापासून आजतागायत त्या ठिकाणी बस सेवा सेवेसाठी एकही लेन चालू नाही. जड वाहतुकीमुळे वाहनांची मोठी लाईन लागल्याने बस लेन बंद असल्याने जड वाहतुकीच्या मध्ये घुसखोरी करावी लागते किंवा त्या वाहनाच्या पाठीमागे राहावे लागते. त्यामुळे प्रवाशांना तो त्रास सहन करावा लागत आहे. सेवा असून सुद्धा वेळ वाया घालवण्याची स्थिती नांदणी येथे आहे. तरी लवकरात लवकर नांदणी येथील चेकपोस्टमध्ये बस लेन सुरू करावी अशी मागणी प्रवासी आणि वाहन चालकांमधून होत आहे. त्याकडे संबंधित आरटीओ विभागाने तातडीने लक्ष देऊन ही सेवा सुरळीत करावी अशी मागणी वाहन चालक आणि प्रवाशांमधून होत आहे. बस लेन असा बोर्ड असून देखील ती लेन विटांचे बांधकाम करून कायमस्वरूपी बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे बससाठी वेगळी लेन असून देखील ती चालू नाही, तरी ती तात्काळ सुरू करावी.